केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी आज विविध राज्यांचे मुख्यमंत्री, पोलीस महासंचालक आणि मुख्य सचिवांशी ऑनलाईन बैठकीमध्ये सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला. देशाच्या सीमावर्ती राज्यांचे मुख्यमंत्री या बैठकीत सहभागी झाले. यामध्ये जम्मू काश्मीर, पंजाब, राजस्थान, गुजरात, उत्तराखंड, पश्चिम बंगाल आणि लडाख अशा राज्यांच्या मुख्यमंत्र्यांचा समावेश होता. ऑपरेशन सिंदूरनंतरच्या सुरक्षा परिस्थितीबाबत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी जम्मू काश्मीरचे नायब राज्यपाल मनोज सिन्हा आणि मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांच्याशी चर्चा केली. शाह यांनी यावेळी सीमा सुरक्षा दलाच्या महासंचालकांना सीमावर्ती भागात राहणाऱ्या लोकांसाठी सर्व सुरक्षा उपाययोजना सुनिश्चित करण्याचे निर्देश दिले. नागरिकांची सुरक्षा हे सरकारचं सर्वोच्च प्राधान्य आहे, यावरही त्यांनी भर दिला. रजेवर असलेल्या सुरक्षा कर्मचाऱ्यांना परत बोलवण्याचे आदेश गृहमंत्र्यांनी निमलष्करी दलांच्या प्रमुखांना दिले आहेत. पाकिस्तान आणि पाकव्याप्त जम्मू काश्मीरमध्ये.